आपण बघत आहात D P A न्यूज मराठी, शोध सत्य बातमीचा. सिन्नर तालुक्यातील पंचाळे येथे सिन्नर तालुका व शहा पंचाळे पंचक्रोशी यांचे संयुक्त विद्यमाने श्री संत सद्गुरू योगीराज गंगागिरीजी महाराज यांच्या एकशे सत्याहत्तराव्या अखंड हरिनाम सप्ताह दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस ते सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत होणार आहे. गोदावरी धाम सरला बेटाचे महंत परमपूज्य रामगिरीजी महाराज हे गंगागिरीजी महाराज यांच्या पादुका घेऊन हेलिकॉप्टरने पंचाळे येथे आले होते. या प्रसंगी दोन ते अडीच लाख भाविकांची उपस्थिती लावली होती. या सप्ताहास खासदार राजाभाऊ वाजे, आमदार माणिकराव कोकाटे, आमदार आशुतोष काळे, आमदार बाळासाहेब थोरात आदी मंत्री महोदयांनी या सप्ताहासाठी अमूल्य असे योगदान दिले असून योग्य असे नियोजन केल्यामुळे हा सप्ताह यशस्वी होत आहे. सप्ताह संयोजकांनी सुंदर असे नियोजन केले असून सातही दिवस अन्नदान, भजन, प्रवचन, कीर्तन होणार आहे. या माध्यमातून भाविकांमध्ये शांततेचा संदेश देण्याचा प्रयत्न केला जातो. भाविक भक्त सात दिवस नामस्मरणामध्ये दंग होऊन भक्तीचा आनंद घेत आहे. शहा पंचाळे परिसरात भाविकांचा जनसागर येत असून भक्तिभावाच्या या सोहळ्यात स्वतःला धन्य करून घेत आहे. डी पी ए न्यूजसाठी प्रतिनिधी राजेंद्रजी थोरात, निफाड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.